नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारत जीपीटीच्या विकासासाठी संयुक्त प्रकल्प कोणी सुरू केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पर्याय क्रमांक ए रिलायन्स जिओ आणि पर्याय क्रमांक B I I T Bombay दोन्हीही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? गृह मंत्रालयाने अलीकडेच कोणत्या संस्थेला बेकायदेशीर संघटना म्हणून घोषित केलेलं आहे? बेकायदेशीर संघटना म्हणजेच इलिगल असोसिएशन म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुस्लिम लीग जम्मू काश्मीर या संघटनेला या ठिकाणी ॲज अ इलिगल असोसिएशन म्हणून डिक्लेअर केलेलं आहे केंद्रीय होम मिनिस्ट्रीने. कोण आहेत त्याचे केंद्रीय मंत्री? त्यांचं नाव आहे माननीय अमित शहा असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी आपली जी काही नव्याण्णव रुपयाची इयरबुक आहे जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस या संपूर्ण महिन्याची इयरबुक ऑलरेडी लॉन्च झाली आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, बरेच प्रश्न तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून इयरबुकच्या माध्यमातून परीक्षेला बघायला या ठिकाणी भेटणार आहेत. या इयरबुकची किंमत नव्याण्णव रुपये आहे. हे नव्याण्णव रुपये तुम्हाला गुगल पे, फोनपे किंवा पेटीएम करायचे आहेत. शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला पेमेंट करून याच मोबाईलच्या व्हॉट्सअपला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ प्रोव्हाइड केली जाणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दरवर्षी प्रवासी भारतीय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आजच्याच दिवशी नऊ जानेवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो प्रवासी भारतीय दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी भारतामध्ये नऊ जानेवारी रोजी साजरा केला जातो. नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा रोजी महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेहून मुंबईला परतले होते. दोन हजार तीन या वर्षापासून दरवर्षी अनिवासी भारतीय नागरिकांच्या भारताच्या प्रगतीमधील योगदानासाठी प्रवासी भारतीय दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात.
नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारीला दोन दिवस असतात राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत पंच्याहत्तर क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? होय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या बेट समूहाला अकराशे छप्पन कोटी रुपयांच्या प्रकल्पांचे उद्घाटन आणि पायाभरणी केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक बी लक्षद्वीप हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षद्वीप या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या बेट समूहाला अकराशे छप्पन कोटी रुपयाचे प्रकल्पाचे जे काही उद्घाटन आणि फाउंडेशन आहे, पायाभरणी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. Kochi Lakshadweep island submarine optical fibre connection प्रकल्पाचे उद्दिष्ट बेटांवरील जो काही इंटरनेटचा स्पीड आहे तो या ठिकाणी शंभर पटवर पटीने वाढवणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. यामुळे काय होणार आहे तर यामुळे बेटांमध्ये इंटरनेट सेवा, टेलिमेडिसिन, ई गव्हर्नन्स, शिक्षण, डिजिटल बँकिंग, चलन वापर आणि साक्षरता या सर्व गोष्टींना या ठिकाणी वेग वाढेल किंवा या सर्व गोष्टींचा या ठिकाणी काय होईल तर या ठिकाणी वेग वाढण्यासाठी मदत होईल. पर्याय क्रमांक बी लक्षद्वीप हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. रश्मी शुक्ला कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर maharashtra राज्याच्या पोलीस महासंचालक बनलेल्या पहिल्या महिला म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. मी परत एकदा वाक्य वाचतो. maharashtra राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्त करण्यात आलेल्या पहिल्या महिला अधिकारी या ठरल्या आहेत, ज्यांचं नाव आहे रश्मी शुक्ला. शंभर टक्के हा प्रश्न एक्झामला विचारला जाणार, त्याच्यामुळे व्यवस्थितपणे लिहून ठेवा आणि लक्षात ठेवा. लगेच या ठिकाणी आपण काय करूया, वेगवेगळ्या ठिकाणी नियुक्त झालेले जे काही व्यक्ती आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की केंद्रीय अन्वेषण ब्युरोचे सहसंचालक आहेत प्रवीण मधुकर पवार, भारताचे मुख्य माहिती आयुक्त बनले आहेत Hiralal Samariya, U N auditor panel उपाध्यक्ष बनले आहेत गिरीशचंद्र मुर्मू, भारतीय वनीकरण संशोधन शिक्षण परिषद महासंचालक बनले आहेत कांचन देवी, भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष बनले आहेत संजय सिंग, बी एस सीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत प्रमोद अग्रवाल, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत डॉक्टर अरविंद पनगरिया, पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनचे नवीन सी एम डी बनलेत रवींद्र कुमार त्यागी. युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेचे पहिले महिला अध्यक्ष या ठिकाणी नियुक्त करण्यात आले आहेत नादिया कॅल्विनो असं त्यांचं नाव आहे. आणि maharashtra च्या पहिल्या महिला पोलीस महासंचालकपदी नियुक्त झाल्या आहेत रश्मी शुक्ला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, कोणत्या राज्यातील आदी केकीर जिंजरला जी I tag या ठिकाणी देण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या प्रदेशातील एक प्रोडक्ट आहे आदी केकीर जिंजर नावाचं, त्याला या ठिकाणी जी I tag provide करण्यात आलेला आहे. लगेच आपण या ठिकाणी अरुणाचल प्रदेशबद्दल चर्चा करूया. सर्वप्रथम या राज्याची स्थापना झाली वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला. मुख्यमंत्री आहेत प्रेमा खांडू, राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पारनाईक आणि राजधानी आहे इटानगर. दोन महत्त्वाचे धरण आहेत रंगनाडी आणि सुबानसिरी आणि चार महत्त्वाचे नृत्य प्रकार आहेत बुइआ, चलो, वांचो आणि पोनुंग आणि दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मौलिंग आणि नामदाफा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या विद्यापीठाला राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार दोन हजार तेवीस देण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जैन विद्यापीठ बेंगलोर यांना या ठिकाणी नवोदित तसेच तरुण प्रतिभा ओळखण्यासाठी आणि जोपासण्यासाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्याद्वारे हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार असं या पुरस्काराचं नाव आहे. जैन विद्यापीठ बेंगलोरला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मला लगेच कमेंट करून सांगा, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाचे सध्याचे केंद्रीय मंत्री कोण आहेत? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, परराष्ट्र मंत्रालयाने म्हणजेच Ministry of External Affairs M E A प्रवक्ते म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रणधीर जयस्वाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रणधीर जयस्वाल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोणत्या राज्य सरकारने बावीस जानेवारी हा दिवस ड्राय डे म्हणून या ठिकाणी घोषित करण्याचा निर्णय घेतलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड राज्य सरकारने बावीस जानेवारी हा दिवस ड्राय डे म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या, कारण त्याच दिवशी अयोध्येमध्ये राम मंदिराचा अभिषेक होणार आहे, त्याच्यामुळे बावीस जानेवारीला ड्राय डे म्हणून डिक्लेअर केला आहे छत्तीसगड राज्य सरकारने. चांगली गोष्ट आहे. तर लगेच आपण छत्तीसगडबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर दोन हजार साली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत विश्वभूषण हरिचंदन आणि राजधानी आहे नया रायपूर. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजर घाटी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुरमसिल्ली आणि कुटाघाट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, आगामी ऑलिम्पिकसाठी अभ्यागतांना डिजिटल शेंजेन व्हिसा देणारा पहिला युरोपीय देश कोणता देश बनलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फ्रान्स. तर लगेच लक्षात आलं पाहिजे तुम्हाला, पॅरिस दोन हजार चोवीस जे काही ऑलिम्पिक आहेत आणि पॅरा ऑलिम्पिक आहेत ते कुठे आयोजित करण्यात आले आहेत? तर फ्रान्स या देशाच्या अंतर्गत. क्लिअर? तर आगामी ऑलिम्पिकसाठी अभ्यागतांना डिजिटल शेंजेन व्हिसा देणारा पहिला युरोपीय देश कोणता बनला आहे? तर फ्रान्स देश बनला आहे. फ्रान्सबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत एलिझाबेथ बोर्न, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. देशामध्ये प्रथमच मल्टी स्पोर्ट्स बीच गेम्स कोणत्या ठिकाणी सुरू झालेले आहेत? तर पर्याय क्रमांक सी दीव या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो देशातील पहिलेच मल्टी स्पोर्ट्स बीच गेम्स या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी चारशे कोटी रुपयांच्या फास्ट ब्रीडर रिॲक्टर प्लांटचे उद्घाटन केलेले आहे. तर अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी चारशे कोटी रुपयांच्या फास्ट ब्रीडर रिॲक्टर प्लांटचे उद्घाटन करण्यात आलं आहे. कोणाच्या हस्ते? तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते. जाता जाता तमिळनाडूबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. नुकतेच हिमबिबट्या हे राष्ट्रीय चिन्ह कोणी घोषित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए किर्गिस्तान या देशाने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो त्या देशाचे नॅशनल सिम्बॉल राष्ट्रीय चिन्ह म्हणून या ठिकाणी हिमबिबट्याला काय केलेलं आहे? डिक्लेअर केलेलं आहे, घोषित केलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, एम एस स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? रघुराम राजन, अभिजित बॅनर्जी, बी आर कंबोज की ऋत्विक रंजनम पांडे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस.
अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत पंच्याहत्तर क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.